नमस्कार. आज काय प्लॅन आहे? आमच्याकडे तर बाहेर थोडा थोडासा पाऊस येतो आहे, म्हणून मग म्हटलं चला मग बटाट्याची भजी करावीत. पण ही भजी करताना तुम्हाला जास्त काही नाही, एक सिक्रेट इन्ग्रेडियंट वापरायचं आणि दोन तीन ट्रिक्स सांगणार आहे, त्याही वापरायच्या, ज्यामुळे भजी अतिशय खमंग आणि कुरकुरीत होतील. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. सर्वात अगोदर एक वाटी बेसन पीठ घ्यायचे. मी बटाटे कापून ठेवलेले आहेत, स्लायसरने, वेफरची जी स्लायसर असते त्याने कट करून ठेवलेत. त्यानंतर यामध्ये घालायचं एक चमचा तांदळाचं पीठ आणि सिक्रेट इन्ग्रेडियंटमध्ये एक चमचा एकदम बारीकवाला जो रवा आहे झिरो नंबरचा तो घालायचा. हळद घालायची आहे, त्यानंतर लाल तिखट घालायचे तुमच्या चवीनुसार, नंतर मीठ घालायचे. हे सर्व एकत्र करून घ्यायचे आणि त्यानंतर मग पाणी घालायचे. आता तुम्ही विचाराल की हळद कशी काय घातली आहे, चिमूटभर ठीक आहे, पण ही तर जास्त हळद आहे, कारण आज आपण यामध्ये सोडा वापरणार नाही आहे. बिना सोड्याचेच आपण ही भजी बनवणार आहे, तरीसुद्धा अतिशय खमंग आणि एकदम फुग्यासारखी फुगलेली भेटणार आहेत तुम्हाला ती. ठीक आहे, हळूहळू पाणी मिक्स करायचे. पहिलं थोडंसंच पाणी घालायचे आणि पीठ मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून गुठळ्या होणार नाहीत. जर तुम्ही एकत्रच सगळं पाणी घालून घेतलं तर मग त्यामध्ये गुठळ्या होतात आणि त्या गुठळ्या मोडायला खूप जास्त वेळ लागतो, म्हणून थोडं थोडं पाणी करून ते मिक्स करून घ्यायचे. आता जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचे आणि शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करायचे. आणि मी सांगितलेली ही रव्याची ट्रिक आणि सोडा न वापरण्याची ती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. ठीक आहे, आता आपण हे पीठ अगदी छान दोन ते तीन मिनिटासाठी मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही विस्करनेही मिक्स करू शकता, पण हातामुळे जेवढं छान मिक्स होतं तेवढं ते विस्करने होणार नाही, म्हणून मी ते हातानेच मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण काय करायचे, तेल तापायला ठेवून द्यायचे. तेल एकीकडे तापणार आहे तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घ्यायची. अगोदर बघून घ्या तुम्ही किती छान याला फर्मेंट झाल्यासारखं दिसतंय, म्हणजे त्याला फर्मेंट व्हायला नाही ठेवले तरी पण ते छान फुगल्यासारखं एकदम फ्लफीनेस आलेला आहे त्यामध्ये. ठीक आहे, त्यानंतर आपण कालवून ठेवलेल्या पिठामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचे, ते पसरवून ठेवायचे. त्यानंतर अर्धा चमचा ओवा घालायचा आहे, ओवाही हातावर छान कुस्करून मग घालायचा आहे आणि कोथिंबीर घालायची आहे थोडीशी बारीक कापून. आणि यानंतर आपलं तेल गरम झालेलं असणार आहे, मग काय करायचं आहे, जिरं आणि ओवा ह्याच्यावर एक एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेल खूप जास्तही घालायचं नाही आणि खूप कमीही घालायचं नाही आहे. सुरुवातीला तेल गरम आहे त्यामुळे चमच्याने मिक्स करायचे आणि मग त्यानंतर पुन्हा हाताने एकदा छान विस्क करून घ्यायचे. हे विस्क करण्यामुळेच आपल्याला त्यामध्ये सोडा घालण्याची गरज नाही पडत आहे. आता तुम्ही बघणारच आहात की आपली भजी सोडा न घालताही किती छान फुगलेली आहेत. ठीक आहे, तेल छान गरम झाले की नाही ते चेक केले आणि मग त्यामध्ये भजी सोडायला सुरुवात केली. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की सोडा न वापरताही आपली भजी छान फुगून ती तेलावर तरंगलेली आहेत. आता नंतर आपण ही भजी हळूहळू वेगळी करून घ्यायची आहेत. थोडीशी चिकटलेली असणारच ती, मग त्यानंतर ती वेगळी करून घ्यायची आहेत आणि तळून घ्यायची आहेत छान. यामध्ये आपण जो रवा आणि तांदळाचं पीठ घातलं आहे त्यामुळे भजी अतिशय खमंग, रुचकर आणि कुरकुरीत अशी तयार होणार आहेत. इवन ती अशी फुगणार आहेत की ती पटकन आपल्याला हाताला टच केलं तरीही कळेल. आता ही भजी मी पावाबरोबर सर्व करते. नेहमीच बाहेर जाऊन भजी पाव खाण्यापेक्षा अशी भजी आपण घरीही करून अगदी आरामात खाऊ शकतो. चला तर मग पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करा आणि आजची recipe कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे.